जेव्हा जातील सगळे, जेव्हा जातील सगळे मला मदतीऐवजी फुकटचे सल्ले देऊन, जेव्हा जातील सगळे मला मदतीऐवजी फुकटचे सल्ले देऊन, अधाशी डोळे चमकलेले दिसतील त्यांचे, अधाशी डोळे चमकलेले दिसतील त्यांचे, माझे उरले सुरले पाहून. काही फक्त हाय हॅलो करतील, काही फक्त हाय हॅलो करतील, अगदी सराईतपणे एकही कक्षा न ओलांडता. आणि मी सुद्धा हात दाखवत राहीन त्यांना कायम, फक्त सोबत दाखवण्यापुरता. काही जण रोज मेसेज करतीलच ग्रुपमध्ये. आता हे तुम्हाला सगळ्यांना म्हणजे आपल्याला आपण अनुभवतो की खूप व्हॉट्सअप ग्रुप असतात, गुड मॉर्निंग गुड नाईट सारखे मेसेजेस चालू असतात. काही जण रोज मेसेज करतीलच ग्रुपमध्ये त्यांची जगतमैत्री दाखवण्यासाठी, पण व्यवस्थित अंतर ठेवतील मात्र चुकूनही थाप पडू नये यासाठी. म्हणजे आपल्याला कोणाची अडचण वगैरे त्या ग्रुपमध्ये लक्षात येत नाही, कारण सगळेजण सगळं गुडी गुडी दाखवायचा प्रयत्न करत असतात. काही जण माझे हित चिंततीलही, पण मला अभाग्याला ते कळणार नाही, आणि काही फक्त भासवतील तसे जे मला रुचणार नाही. काही दूर तर काही अगतिक असतील हाक न पोचण्या इतपत, काही दूर तर काही अगतिक असतील हाक न पोचण्या इतपत, काही जाणून बुजून बहिरे शेजारी असतील ओ न देण्या इतपत. अतिपरिचयाने पुसट विद्रूप झालेलेही असतील काही चेहरे, अतिपरिचयाने पुसट विद्रूप झालेलेही असतील काही चेहरे, काही मोजक्या भेटीतूनही एकरूप असतील अगदी गहिरे. जेव्हा ढासळतानाही, म्हणजे अडचणीत असतानाचा मित्र म्हणतोय, जेव्हा ढासळतानाही फक्त संकोचानं किंवा तुला त्रास होऊ नये म्हणून मी मारणार नाही हाक, तू मात्र तेव्हा नक्की ये, तू मात्र तेव्हा नक्की ये. मलाही तांत्रिक अडचण आली.
Technical support.
जेव्हा ढासळतानाही फक्त संकोचानं किंवा तुला त्रास होऊ नये म्हणून मी मारणार नाही हाक, तू मात्र ये तेव्हा नक्की अगदी हक्कानं, आणि मिठीत तुझ्या मी हंबरडा फोडताना तू थोडासा फक्त वाक वाचशील. आता हे तुम्ही जेव्हा ते फिलिंग एक्स एक्सपिरियन्स केलं असेल, जेव्हा तुम्ही दुःखात असता आणि कोणाचा आधार तुम्हाला पाहिजे असतो, त्याच्याशी रिलेटेड हे आहे की मी हंबरडा फोडताना तू थोडासा फक्त वाक, वाचशील डोळे माझे डबडबलेल्या डोळ्यांनी, मौनाचे स्पर्श पांघरशील मी न मांडलेल्या व्यथांनी, मला माझ्यावरच्या प्रेमामुळेच जेव्हा तू रागवशील, मला माझ्यावरच्या प्रेमामुळेच जेव्हा तू रागवशील, आणि तुझ्या मोजक्या मर्यादांमध्येही मला तू सामावशील.
तुझ्या मोजक्या मर्यादांमध्येही मला तू सामावशील. दोस्ता बघच मी पुन्हा कसा नव्या डौलानं उभा राहीन. निस्वार्थी निरागस मैत्री जगत तुझ्या मैत्रीचे गाणे गाईल. तर फ्रेंडशिप डे निमित्त असं डोक्यात जे आलेलं होतं त्याच्याशी रिलेटेड कविता होती. बोलूया.